आज आपण कुरवपूर दर्शन भाग दोन. सर्वप्रथम आपण विठ्ठल बाबा आश्रम याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आश्रमात असलेली मंदिरं, त्यांची माहिती हे आपण सुरुवातीला बघणार आहोत. त्यानंतर मेन जे मंदिर आहे तेथे जाणार आहोत. टेंबेस्वामी महाराज यांच्या गुफेमध्ये जाणार आहोत. तसेच कृष्णामाईची सफरसुद्धा करणार आहोत. तर बघा, दिव्य भव्य असा हा आश्रम आहे. सुरुवातीला जे मेन गेट आहे त्या गेटवरती दत्तात्रय प्रभूंची मस्त सुबक आणि सुंदर कलरफुल मूर्ती आहे. हा भाग जो आपण बघत आहात हा समोरचा भाग आहे, विठ्ठल बाबा मंदिराच्या समोरचा भाग. आणि येथेही मस्त दोन मूर्ती आहेत. येथे आता आपण येऊन दर्शन घेतलेलं आहे. आणि बघा, हे जे मंदिर आहे खूप कलाकृती, कलाकुसर आणि वेगवेगळे रंग त्यांनी सजवलेलं हे मंदिर आहे. तर पूर्ण हा मंदिराचा जो सभोवताल आहे, आतमधला भाग आहे, कशा प्रकारच्या मूर्ती आहे तर ते आपण सर्व बघणार आहोत. आणि बघा, हे छोटंसं मंदिर आहे, किती कलरफुल आहे. साऊथमध्ये आल्यानंतर आपल्याला मंदिरावरील नक्षीकाम, वेगवेगळे कलर, कलरफुल मंदिरं आणि त्याची डिझाईन खूप आकर्षक आहे आणि ती बघण्यासारखी आहे. तर आपण बघत आहात की कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे. आश्रमात प्रवेश केल्यानंतर आपल्याला श्री विष्णूचं विराट रूप जे अर्जुनाला दाखवलेलं आहे तर त्याची मोठी प्रतिमा बघायला मिळते. आणि हे छोटंसं मंदिर उजव्या बाजूला आहे. खूप मोठा हा आश्रम आहे आणि दोन ते तीन मजली येथे दत्तात्रयांचं मंदिर आहे. तर सर्वप्रथम येथे आपण दर्शन घेतलेलं आहे आणि याच आश्रमामध्ये आपण रूम घेतलेली आहे. तसं बघितलं तर रूमचं भाडं जास्त नाही, वाजवी दर आहे. तसेच येथे चहा, नाश्ता आणि दोन टाईम जेवण हेही निशुल्क आहे. तर दत्तात्रयांची खूप सुंदर प्रतिमा म्हणजेच फोटो येथे तयार केलेला आहे, आपण बघितला आहे. आणि हे दोन ते तीन मजली मंदिर आहे. बाजूला छोटंसं आणखी एक मंदिर आहे. डाव्या हाताला जे बांधकाम दिसते तिथेही रूम्स आहेत, तर त्याही रूम भाड्याने दिले जातात, कारण येथे वर्षातून तीन ते चार वेळा मोठे मोठे उत्सव होतात, त्यावेळी ह्या रूमसुद्धा भाड्याने दिल्या जातात. तर आम्ही जेव्हा इथे गेलो तेव्हा आम्हाला रूम्स खाली नाही असं सांगितलं, परंतु थोड्या वेळानं रूम खाली होणार आहेत, तोपर्यंत तुम्ही या रूममध्ये तुमचं सामान ठेवा म्हणून आम्ही आमच्या बॅगा वगैरे या रूम्समध्ये ठेवलेल्या आहेत. नदीवर जाऊन आंघोळी केली आहे आणि आता याच आश्रमात जेही काही मंदिरं असतील तिथे जाऊन दर्शन घेणार आहोत. तर आपण बघत आहात की खूप मस्त सुंदर भिंतीवर चित्र काढलेले आहेत. आपल्या भारतात जेही काही साधू संत ऋषीमुनी होऊन गेलेत त्यांची चित्र आता इथे आपल्याला बघायला मिळतात. शिर्डीचे साईबाबा आहेत, स्वामी समर्थ आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ, दत्तात्रय यांच्या खूप सुंदर प्रतिमा म्हणजेच फोटो येथे काढलेले आहेत. यामागचं तात्पर्य सर्व धर्म समभाव येथे दाखवण्यात आलेला आहे आणि हीच आपल्या भारताची संस्कृती आहे, परंपरा आहे. साडेतीन ते चारच्या सुमारास म्हणजेच राम प्रहारामध्ये आम्ही या आश्रमात आलेलो आहे. कृष्णामाईवरती जाऊन आंघोळी केलेली आहे आणि या मंदिरामध्ये दत्तात्रयाची खूप सुंदर काळ्या रंगाच्या शिल्पामध्ये मूर्ती बनवलेली आहे. येथे आपण आरती केलेली आहे आणि आरती घेऊन पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. जय श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज की जय. आरती आटपून आपण बाहेर आलेलो आहे आणि आपल्याला बाहेरचा मंदिराचा भाग दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता किती मेहनतीने हे मंदिर बनवले असतील. वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या येथे आता आपल्याला बघायला मिळतात. इतक्या मूर्त्या सुबक आणि आकर्षक आहेत की असं वाटते जणू ते आपल्याशी आता बोलणार आहेत. हा संपूर्ण परिसर मंदिराच्या बाहेरचा आहे, म्हणजे मंदिराची जी भिंत आहे त्या भिंतीवरती हे नक्षीकाम आणि ह्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. कदाचित आतापर्यंत तुम्ही या मंदिराची म्हणजेच आश्रमाची माहिती, हे मंदिर कशा प्रकारचं आहे किंवा येथे असलेल्या मूर्त्या, येथील नक्षीकाम, येथील कलाकृती, रंगकाम कसं आहे याच्याबद्दल माहिती नसेल किंवा कधी यूट्यूबवरती तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बघितले नसेल, परंतु या व्हिडिओत मी आपल्याला जवळून हे मंदिर, मंदिरावरची कलाकृती आणि मूर्त्या जवळून दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, जेणेकरून आपण जर कधी कुरवपूरला आला तर येथेही तुम्ही राहू शकता. राहण्याची येथे खूप उत्तम सोय आहे. तसेच नाश्ता, चहा, दोन्ही टाईमचं जेवण येथे निशुल्क आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला गेल्यानंतर हा भाग आपल्याला दिसतो आणि वरच्या माळ्यावर खूप मस्त दत्तात्रयांची मूर्ती आहे. तर हा पहिला मजला आहे, परत दुसरा मजला आहे याच्या पाठीमागे आणि तिसरा मजला आहे. तर प्रत्येक माळ्यावरती दत्तात्रयांची मूर्ती आहे. आमचा ग्रुप एकूण दहा लोकांचा आहे. तर त्यामध्ये माझ्या दोन भाच्या, आम्ही दोघं, आई, दोघं भाऊ, दोन वहिनी आणि बहीण मिळून ही यात्रा आम्ही करत आहोत.
आश्रमाच्या आजूबाजूला खूप मोठी जागा आहे. हा एक मोठा कट्टा आहे आणि तेथे पणत्यामध्ये दिवे लावलेले आहे आणि बाजूला सकाळची वेळ असल्याने मंदिरामध्ये पूजा अर्चा चालू आहे. तर हे बघा, तीन माळ्याचं हे मंदिर आहे आणि आपल्याला जो दिसत आहे तो या मंदिराचा कळस आहे. हे बाजूलाच असलेलं दुसरं मंदिर आहे. एकूण येथे तीन ते चार मंदिरं आहेत आणि एक मंदिर तर तीन माळ्याचं आहे. प्रत्येक मंदिरावर आपल्या हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या आहेत आणि मस्त कलरफुल हे मंदिर आहेत. तर येथे शंकराचं मंदिर आहे, तेथे आता आपण आलेलो आहे. तर येथे दर्शन घेऊन दुसऱ्या मंदिरात जाणार आहोत. देवदर्शन म्हटलं, यात्रा म्हटली म्हणजे आपण प्रत्येक मंदिरात जाऊन तेथे नतमस्तक होतो, तेथील देवी देवतांचं दर्शन घेतो. तर खूप छान आणि मस्त हे मनोरम्य ठिकाण तर आहेच, त्याचबरोबर येथे खूप मस्त तुळशी वृंदावन आहे. बघून खूप मनाला बरं वाटलं. आणि विशेष म्हणजे इतर ठिकाणी दत्तात्रयांच्या मंदिरामध्ये तुळशीची हार किंवा तुळशीपत्र पूजेसाठी वापरत नाही, परंतु या भागामध्ये दत्तात्रयांना तुळशीची माळा अर्पण केल्या जाते. पूजेच्या साहित्यामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. आता आपण भिंतीवरती परशुराम, राम, शेगावचे गजानन महाराज, श्रीकृष्ण यांच्याही खूप सुंदर मूर्त्या बघितलेल्या आहे. मूर्तीकडे बघून बघावं असंच वाटते, त्यांचं निरीक्षण करावं असं वाटते, इतक्या ह्या मूर्त्या आकर्षक आहेत. आता गौतम बुद्धाची मूर्ती आपण बघितलेली आहे. पिठापूरला जाताना दोन्ही बाजूला आपल्याला फक्त भाताची शेती बघायला मिळते. आणि आता आपण कुरवपूरला आलो, येथेही आपल्याला फक्त भाताचीच शेतं बघायला मिळाली आहे. येथे भात भरपूर प्रमाणामध्ये पिकतो. कदाचित या आश्रमाची शेती असेल, त्या शेतीत पिकलेले हे तांदूळ म्हणजे साय असेल, तर ते या मंदिराच्या अंगणामध्ये सुकायला ठेवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती भाताची साई हे सुकायला ठेवलेली आहे. तर आता आपण आलेलो आहे कृष्णामाईच्या तीरावरती.
खूप मोठं कृष्णामाईचं पात्र आहे आणि नदीला सध्या भरपूर पाणी आहे. आणखी सांगायचं झालं तर या नदीमध्ये खूप दगडं आहे. खूप मोठे मोठे अवाढव्य असे दगडं आहेत. आता पाणी असल्यामुळे दगड एवढे दिसत नाही, परंतु जे अवाढव्य आहेत ते दगड आपल्याला बघायला मिळतात आणि ही दगड तुम्हाला मी पुढे दाखवणार आहेच. तसेच या नदीमध्ये मगरीसुद्धा आहेत, म्हणून नदीमध्ये उतरायला भीती वाटते. नदीच्या तीरावरती असलेली ही मगरीच्या पाठीवरती उभी असलेली कदाचित कृष्णामाईची ही मूर्ती आहे. तर खूप सुंदर मूर्ती आहे. श्री क्षेत्र कुरवपूर हे कर्नाटक आणि आंध्र राज्याच्या सीमा भागामध्ये कृष्णा आणि भीमा नदीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. तसेच कृष्णा नदीच्या बेटावर असलेलं पाण्याने वेढलेलं हे तीर्थक्षेत्र आहे. पूर्वी ने आण करण्यासाठी अशा प्रकारच्या टोपल्यांचा वापर होत होता, परंतु आता मोटर बोटीसुद्धा आलेल्या आहे आणि आता आपण मोटर बोटीनेच समोर जो तीर दिसतोय आणि त्या तीरावरती आपल्याला मंदिर दिसते, तेथे आता आपल्याला जायचं आहे. तर मोटर बोटच्या सहाय्याने आपण ही नदी क्रॉस करणार आहोत. खूप सुंदर मनोरम्य हे ठिकाण आहे. कदाचित कृष्णा नदीलाही या बेटाचा, या ठिकाणाचा मोह झाला असेल, म्हणून कृष्णा नदीने या मंदिराला प्रदक्षिणा घालून ती पुढे वाहत गेलेली आहे.
संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहते कृष्णा माई, तीरावरल्या सुख दुःखांची, तीरावरल्या सुख दुःखांची जाणवती जला नाही. संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहते कृष्णा माई.
कृष्णामाईला पार करून आपण या तीरावरती येऊन पोचलेलो आहे. येथे आहे आता श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर. तर आता आपण मंदिरात जाणार आहोत दत्तात्रयांच्या दर्शनासाठी. चला तर मग. हे ठिकाण तपोभूमी, ध्यानधारणा, उपासनेसाठी उत्तम ठिकाण आहे आणि या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुका आहेत. दत्त उपासनेला श्री नृसिंह सरस्वतीमुळे दत्त संप्रदायाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रयांचे पहिले अवतार, तसेच kuravpur हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक रेसिपीचे व्हिडिओ तसेच आपल्या भारतातील तीर्थक्षेत्राची माहिती आणि त्यांचं दर्शन हेही माझ्या माध्यमातून मी आपल्यासमोर घेऊन येत असते.
या मंदिराची जागा, आजूबाजूचा परिसर खूप ऐसपैस आहे. मंदिराला भव्य दरवाजा आहे आणि दोन्ही बाजूस दोन दगडी कट्टे आहेत. आणि याच मंदिराच्या अंगणामध्ये आपल्याला भव्य अस्वस्थ पिंपळ, कडुनिंब वृक्ष तोही बघायला मिळतो. दोन्ही वृक्षांना दगडी पार बांधलेला आहे. पाराच्या उजव्या बाजूला दोन्ही कोपऱ्यावरती घडीव दगडी वृंदावने सुद्धा आहेत. मंदिराच्या प्रांगणामध्ये काळ्या शालिग्राम शिळेची मारुतीची रेखीव मूर्ती आहे. दुसऱ्या मंदिरात केशवमूर्ती आणि शिवलिंग पादुका सुद्धा आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आपण मंदिराला प्रदक्षिणा मारणार आहोत. तर चला तर मग. मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे आणि पाठीमागच्या भागावरून आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय. मंदिराच्या पाठीमागे सुद्धा भरपूर जागा आहे. तर आपण आता मंदिराला प्रदक्षिणा मारत आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता आपण निघालेलो आहे टेंबेस्वामी मंदिराकडे, म्हणजेच गुहेकडे. तर या ठिकाणी जाताना आपल्याला हे बाबा दिसलेले आहे आणि ते खूप सुंदर गीत गात आहे.
అవతార పురుష దిగంబర ఆది నారాయణ దిగంబర. ఆత్రిమునేంద్ర దిగంబర అనసూయ పుత్రుడ దిగంబర. జగతికి నీవే దిగంబర ఆది కర్తవు దిగంబర.
ही जी आपल्याला इमारत दिसत आहे, तर याच इमारतीमध्ये खाली तळाला टेंबेस्वामी महाराजांची गुफा आहे. तर या गुफेमध्ये जाऊन आपण टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेणार आहोत. फक्त एका माणसाला जाता येईल एवढीच आतमध्ये जागा आहे.
येथे सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे, तेथे दर्शन घेऊन आपण टेंबेस्वामी महाराजांच्या दर्शनाला जाणार आहोत. तर बघा, छोटंसं इथे गेट आहे आणि फक्त एक माणूस आत जाईल आणि येईल एवढीच इथे जागा आहे. तर अशा प्रकारे येथे जाऊन दर्शन घ्यावं लागते. तर आतमध्ये महादेवाची पिंड आहे. तर येथे येऊन आपण टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेत आहोत. येथे दर्शन घेतल्यानंतर उजव्या हाताला परत छोटीशी वाट आहे आणि तेथे आतमध्ये एक गुफा आहे. तर तेथे टेंबेस्वामी महाराजांचा पुतळा आणि फोटोसुद्धा आहे. तेथे जाऊनही आपण दर्शन घेतलेलं आहे. हे ठिकाण कृष्णामाईच्या तीरावरतीच आहे. तर बघा, आपल्याला बाजूला कृष्णामाईसुद्धा दिसत आहे आणि खूप मोठा दगड म्हणजेच ही शिळा आहे आणि त्याच्यामध्येच ही गुफा कोरलेली आहे आणि वरती आता बांधकाम केलेलं आहे, तर जे आपण पाहिलेलंच आहे. तर बघा, मंदिराला लागूनच खाली कृष्णामाई आहे. तर कृष्णामाईमध्ये उतरून आपण कृष्णामाईचं दर्शन घेणार आहोत. तसेच मला वरून एक गवत दिसलेलं आहे, त्याला खूप छान छान तुरे आहेत, सफेद तुरे आहे. तर ते गवत कशा प्रकारचं आहे तेथे जाऊन बघावं म्हणूनही मी येथे मुद्दाम आलेले आहे, कारण या भागामध्ये अशा प्रकारचं गवत आणि हे तुरे खूप दिसतात. खूप लक्ष वेधून घेणारे हे तुरे आहेत, सफेद सफेद. पण आम्ही फक्त ट्रेनमधून, बसमधून किंवा ॲटोरिक्षामधून हे लांबून गवत बघितलेलं आहे, परंतु इथे जवळून बघायला मिळते. तर अशा प्रकारचे याला तुरे आलेले आहे. लांबून बघायला खूप सफेदच सफेद तुरे खूप आकर्षक वाटतात. मंदिराला लागूनच नदीच्या तीरावरती असलेलं हे गवत बघून नदीचंही दर्शन घ्यावं आणि जवळून या गवतालाही बघावं अशी इच्छा झाली. आणि बघा, नदीमध्ये किती मोठ्या मोठ्या शिळा आहेत, एका जहाजाप्रमाणे आपल्याला भासत आहेत. खूप मोठ्या मोठ्या शिळा आहेत, असंख्य आहेत. तर हे बघा, हे गवत आहे, खूप उंच आहे आणि त्याला आलेले हे असे तुरे आहेत. तर हे गवत नेमकं कुठलं आहे किंवा याला काय नाव आहे जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण दिसायला खूप सुंदर गवत दिसते, लांबून तर खूपच छान वाटते. नदीचं पाणीही खूप स्वच्छ आहे, नितळ आहे, आपण बघू शकता खूप स्वच्छ पाणी आहे. तरीसुद्धा नदीमध्ये उतरायला हिंमत होत नाही, कारण इथं सांगितलेलं आहे का नदीमध्ये मगरी आहेत, म्हणून जाणून बुजून धोका पत्करायला नको या कारणानं नदीमध्ये उतरलेलं नाही. तरीसुद्धा बघा, आपण बघत आहात का किती सुंदर पाणी आहे, नितळ आहे आणि स्वच्छ आहे आणि संथ वाहत आहे. म्हणूनच कदाचित कवीने लिहिलेलं आहे, संथ वाहते कृष्णामाई.
याच वाटेने जात असताना मध्ये आपल्याला हे प्राचीन वटवृक्षाचे झाडं लागतात. येथे दत्तात्रयाचं मंदिर आहे, परंतु आम्ही आधी टेंबेस्वामी महाराजांच्या गुफेकडे गेलो आणि तिकडनं येताना इथे आलो. तर आता आपण इथे जाऊन दत्तात्रय महाराजांचं दर्शन घेणार आहोत. येथे असं सांगलं जाते की श्रीपाद श्रीवल्लभांची ही अनुष्ठानाची जागा आहे आणि हा वृक्ष नऊशे वर्षापूर्वीचा आहे आणि या वृक्षाच्या ढोलीमध्ये मोठा सापसुद्धा आहे. तर येथे दत्तात्रयांचं मस्त मंदिर आहे. येथे जाऊनही आता आपण दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी दत्तात्रयांचं छोटंसं मंदिर आहे, परंतु वटवृक्षाच्या आजूबाजूला मस्त जागा आहे आणि तेथे जाऊन आपण या वटवृक्षाला आणि मंदिराला प्रदक्षिणा मारू शकतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या छोट्या छोट्या टोपली बघून असं वाटायचं की यामध्ये बसून कृष्णामाईला पार करावं, परंतु त्या सध्या बंद आहेत आणि सध्या मोटर बोटच चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला याचा आनंद घेता आला नाही. आता आपण मोटर बसमध्ये बसून या तीराहून त्या तीरावर जात आहोत.
क्या होगा कौन से पल में कोई जाने ना, ओरे तार मिले नदी के जल में, नदी मिले सागर में, सागर मिले कौन से जल में, कोई जाने ना, ओरे तार मिले नदी के जल में.
खरोखरच खूप सुंदर काव्यरचना आहे. अशा प्रकारे आपला हा कुरवपूरचा प्रवास संपूर्ण झालेला आहे आणि परत आता आपण विठ्ठल बाबा आश्रमामध्ये येत आहोत. जय श्री गुरुदेव दत्त.